सर्व तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी अपडेट. आजचे तुरीचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला किती रेट मिळाला आहे हे आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच त्या ठिकाणी कारंजा बाजार समिती असेल, मलकापूर असेल, लातूर असेल, अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, हिंगणघाट असेल, अशा सर्व महत्त्वाच्या बाजारपेठेमधील तुरीचे बाजारभाव आपण त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर रोज पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. सोबतच तुमच्या बाजार समितीमध्ये तुरीला किती रेट मिळतोय ते कमेंट करून नक्की सांगा. चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे त्या ठिकाणी अमरावती. आवक झालेली आहे 3375 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 6850 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 7300 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे अकोला. आवक झालेली आहे 1573 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटला त्या ठिकाणी 5950 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 7575 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी चिखली. आवक झालेली आहे 430 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 6425 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 7100 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी वाशिम. आवक झालेली आहे 900 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 6470 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 7070 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे महाराष्ट्रातील ख्यातनाम बाजार समिती त्या ठिकाणी मलकापूर. आवक झालेली आहे 1110 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 6855 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय मलकापूर बाजार समितीमध्ये 7500 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे मेहकर. आवक झालेली आहे त्या ठिकाणी 410 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 6200 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय मेहकर बाजार समितीमध्ये 7030 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मूर्तिजापूर. आवक झालेली आहे 1000 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 6690 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय मूर्तिजापूर बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी 7100 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे मुखेड. आवक झालेली त्या ठिकाणी 20 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 7200 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय मुखेड बाजार समितीमध्ये 7300 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे त्या ठिकाणी आहे कर्जत. आवक झालेली आहे 505 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 6800 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 7100 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी महाराष्ट्रातील ख्यातनाम बाजार समिती आहे दुधनी. आवक झालेली आहे त्या ठिकाणी 605 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 6600 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय दुधनी बाजार समितीमध्ये 7275 रुपये प्रति क्विंटल.